संस्थेचं नाव ठरवण्यात आलं. आमचं गावात एक जागृत दैवत आहे, धाम आहे, श्री गुरु गोरक्षनाथ. तर यांच्या नावाशी प्रेरित होऊन आम्ही एक संस्था स्थापन केली. तर मग संस्थेचे उद्देश काय घ्यायचे? आता मी त्या क्षेत्रात असल्यामुळे मला संस्थेचं थोडंफार नॉलेज होतं, फार जास्त नाही. तर संस्थेची जेव्हा घटना लिहित होतो तेव्हा मी त्या घटनेमध्ये प्रामुख्याने तरुण, व्यसनमुक्ती, पर्यावरण, वृक्ष लागवड या अशा विषयांना तिथं प्राधान्य दिले. आमची संस्था कुठल्याही राजकीय पक्षाशी निगडीत नसून आमच्या सदस्यांमध्ये कुठलाही व्यक्ती गावाच्या पंचायतीवर किंवा सोसायटीवर कार्यरत नाही. सर्व तरुण मंडळी आहोत, सर्वसामान्य. तर गेल्या पंधरा वर्ष किंवा दहा वर्षापूर्वीचा जो काळ होता, ज्यावेळेस मी दोन हजार अकराच्या बॅचमधून दहावी सुटलो, मोर्चे सर दोन हजार पाचमधून दहावी सुटले, आबा दोन हजार दोनमधून दहावी सुटले. हे लोक शिक्षकांना बघून आम्ही सगळे रस्ता बदलून घ्यायचो. आणि आत्ता मी जेव्हा कुठेतरी एका पदावर पोचलो, कुठेतरी नोकरीला लागलो, आमचे बाहेरचे सगळे निघाले, जेव्हा मी गावात येतो किंवा जेव्हा तरुणांना बघतो की काही विद्यार्थी हे शिक्षकांना खेटून जातात, आदर करत नाही. बऱ्याचशा शिवीगाळ शिवीगाळही पाहिलेली. काही अनुभव असा आलाय, एक एक्झाम्पल सांगतो. एक माध्यमिक शाळा आहे आपल्या आसपासची, कुठली तरी, नाव नाही घेत, नाम लूंगा तो बदनाम हो जाएंगे. तर एक विद्यार्थी होता ज्युनियर कॉलेजचा, त्याने कुठल्या तरी स्टाईलमध्ये कटिंग केलेली होती. तर त्या शिक्षकाने त्याला रागवलं, शिक्षकाने त्या विद्यार्थ्याला रागवलं, विद्यार्थी घरी गेला, दुसऱ्या दिवशी पालकांना घेऊन आला. तो पालक इतका सज्ञान होता की तो खिशात टेप घेऊन आला आणि टेप घेऊन तो शिक्षकांची केसांची रुंदी लांबी मोजायला लागला. म्हणजे this this happen around us. आपल्या सभोवताली या गोष्टी घडायला लागल्या. निश्चितच तुमची शाळा बघून तर मला तसं काही वाटत नाही, फार छान आहे. पण आजूबाजूच्या खेड्यांमध्ये हे वातावरण तरुणांमध्ये व्यसना व्यसन म्हणा, आदर कुठेतरी मरत चाललेला आहे. तर आमची एक छोटीशी क्रांती, क्रांती ही अगदी छोटीच होते. बघा तुम्ही अठराशे सत्तावन्नचा उठाव बघा किंवा बिरसा मुंडांचा बघा, कुठल्याही क्रांतिकारकाचा एक व्यक्ती किंवा एक संघटना करते. आम्ही सुरुवात केली चांगले विचार रुजवण्याची. आमचे तरुण, कारण कसं आहे सर, तुमच्या हातात आमची सगळी पिढी आहे. हे जे तुम्ही शिकवतायत, या हे तुमचे विद्यार्थी, हे सर्व आमची पिढी आहे, आमचं भविष्य आहे, हे देशाचं भविष्य आहे. आपण म्हणतो वसुधैव कुटुंबकम. जरी कजवाडा असेल, जरी रामपूर असेल, जरी चिंचवा असेल, जरी मोड असेल, तो विद्यार्थी कुठल्या जाती धर्माचा पंथांचा कुठलाही आहे, तो तुमच्याकडे येतो, तो माझा एक देशाचा नागरिक बनतो आणि तो माझ्या देशाचं भविष्य बनतो. हे सगळं भविष्य आज तुमच्या हातात आहे आणि तुम्ही भविष्य घडणारे खरे शिल्पकार. या शिल्पकारांचा यथोचित सत्कार व्हावा. आमची संस्था सध्या गरीब आहे. आम्ही एक वृक्ष देऊन पर्यावरणाचं संवर्धन करावे ही तुम्हाला नम्र विनंती तर करतोच, पण तुमचा छोटेखानी सत्काराचा कार्यक्रम एक आमचा खारीचा वाटा असू द्या म्हणून आम्ही तुमचा सत्कार करण्यासाठी इथपर्यंत आलो. आम्ही आमच्या कार्यालयात तुम्हाला आमंत्रण दिलं नाही. मी सरांना फोन केला होता की आम्ही तुमच्याकडे येऊ. आम्ही एवढे मोठे झालो नाही, आम्हाला एवढा अहंकार नाही की तुम्ही आमच्यापर्यंत या. आम्ही दरवर्षी येऊ, दरवर्षी गुरुपौर्णिमा शिक्षक दिना दिवशी तुमच्याकडे येऊ आणि आमचं मस्तक हे नेहमीच आमच्या गुरुच्या चरणांवरच राहील. इथूनच आमची सुरुवात होईल. गुरु विना काही नाही. हे जग, हे संसार, सगळ्या गोष्टी गुरुच्या आधारावर आणि गुरूंना त्रैलोक्याचे स्वामी याची पदवी दिलेली आहे. गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तुम्ही सगळे आमच्यासाठी भगवंत आहात. तुमच्या हातात आमचं भविष्य आहे, आमच्या देशाचं भविष्य आहे, आपल्या देशाचं भविष्य आहे. तुम्ही तुमचं कर्तव्य खूप चोख पद्धतीने करताय. आज कजवाड्याच्या शाळा बघून म्हणजे I don't think so की मी इमोशनल होतोय. माझ्या डोळ्यात पाणी आलं की मी आजूबाजूच्या मराठी शाळा जेव्हा बघितल्या, माझ्या वेळेत असं काही नव्हतं. म्हणजे माझ्या वेळेस जर कदाचित अँड्रॉइड राहिला असता, जर कदाचित काही राहिलं असतं, तर मी तालुक्याला काय गावात स्पेलिंग पाठ करायचं काहीतरी छोटं मोठं कॉम्पिटिशन केलं असतं. आज तुमच्या हातात सगळं यंत्रसामग्री आहे, इंटरनेट आहे, खूप छान पद्धतीने करताय तुम्ही. तुमचं सगळ्यांचं आमच्या संस्थेतर्फे सगळ्यांचे आम्ही ऋणी आहोत. जरी आम्ही दुसऱ्या गावाचे आहोत तरी आपण एकाच देशाचे आहोत, एकाच तालुक्याचे आहोत, एकाच पंचक्रोशीचे आहोत. तुम्ही हे कर्तव्य करत राहा, तुमचं कार्य करत राहा आणि नक्कीच गुरु गोरक्षनाथ सेवाभावी संस्था ही तुमच्या पाठीशी आहे. काही अडचण आली अर्ध्या रात्रीला अगदी अगदी तुम्ही आम्हाला खड्डे खोदायला बोलवा, खरंच तुम्ही आम्हाला वृक्षारोपणला बोलवा, तुम्ही आम्हाला सफाईला बोलवा, आम्ही सगळ्या ठिकाणी हजर असू, एवढीच विनंती करतो. नमस्कार.